सुलतानपूर तालुका आंबेगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या पाठीमागे असलेल्या विहिरीत बिबट्याची मादी मृतावस्थेत सापडली. बहुधा दोन बिबट्यांच्या झटापटीत बिबट मादी विहिरीत पडल्याचा अंदाज वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केला. सुलतानपूर येथे बाळासाहेब जगन्नाथ शिंदे हे शेतामध्ये कोथिंबीरचे पीक काढण्यासाठी शेतमजुरांना घेऊन गेले असता त्यांना शेताच्या आजूबाजूला दुर्गंधी येत असल्याने त्यांनी त्यांच्या विहिरी शेजारी असलेल्या दुसऱ्या विहिरीत डोकावले. त्यावेळी त्यांना मृत बिबट्या दिसला. याबाबत त्यांनी गावातील तरुणांना माहिती दिली असता तरुणांनी याबाबत वन विभागाला कळवले. वनपाल सोनल भालेराव, अवसरी गावडेवाडी कृती दल तसेच पोलीस पाटील निखिल गाडे व स्थानिक तरुणांनी घटनास्थळी येत जाळीच्या साहाय्याने मयत बिबट मादीला विहिरीच्या बाहेर काढले. वनपरिक्षेत्र अधिकारी विकास भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली कळंब येथील रोपवाटिका येथे सदर बिबट मादीचे शवविच्छेदन करून तिचे अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान घटनास्थळी पाहणी केली असता त्या ठिकाणी दोन बिबट्यांची झटापट झाल्याच्या खुणा असून नर व मादी झालेल्या झटापटीत मादी बिबट्या विहिरीत पडून मयत झाला असल्याचा अंदाज वन विभागाने व्यक्त केला.